गाईज, कसे आहेत तुम्ही? बरे असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज आहे वटपौर्णिमा ना. आमची आई बघा कशी तयार झाली, मम्मी पण, जानूची मम्मी पण. तुम्ही दोन शब्द बोला आजच्या दिवसाच्या बद्दल.
दिवस आहे चांगला. बायकांच्या नवीन साड्या, दागिने, नाकात नथनी वगैरे, केसामध्ये गजरा, आंबाडा हे करून नतर बायका नटून सटून वटपौर्णिमेच्या पाया पडायला अर्ध घेऊन निघाल्या आहेत. आणि माझी सून सकाळी 7 ना 7, 7:30 वाजेनंतर पाया पडून कामावर गेली. त्याच्यानंतर दुसरी सून 11, 11:30 वाजेपर्यंत तिची तिची तयारी झाल्यानंतर मग आम्ही तिघी जण, आम्ही दोघी जणी पण सगळ्या बायका जमा करून वटपौर्णिमेच्या पाया पडायला गेले.
मम्मी, तू आज उपवास केला मम्मीने.
आज सकाळी मी पहिले घरावर गेलो, घरावरून आलो, जेवण बनवला, 12:30ला आलो, जेवण बनवला. आता माझ्या मैत्रिणी आल्या, त्यावेळी आरती बिरती सजवली. तुला जेवण तू तिकडे बनव. जयश्रीने मला जरा जेवणाला हेल्प केली ना. ताई या ताई साई ना जयश्रीने दोघी आरती सजावट केली ना, मला या करून दिली का तू तुझा आवर, तयारी कर पटापट निघ, मग तू तिकडे जायला लागेल ना डब्बल जेवण जेवून, मग तुझा आवर, आपण पाया पडू ना, मग तुझा आवरून तुझा तिकडे.
हो का? चला, आता बाहेर जाऊया आपण.
आणि तू
गाईज, आज हा मेन दिवस असतो महिलांसाठी ना, तर सरकारने सुट्टी दिली पाहिजे महिलासाठी आज, कारण की धावपळ होते सकाळी. तर आई बोलल्या असेल, त्यांची सूनबाई 7ला गेली म्हणजे पूजा वगैरे करून का आज म्हणजे सरकारने सुट्टी दिली पाहिजे महिलांसाठी. तर गाईज, चला आता मी आमचा वडाचा झाड दाखवेन मला.
यांचं मस्त आहे ठिकाण. ह्यांचं बरोबर आता बरोबर टायमिंग आलं.
मम्मीच येतो.
अरे, वडाकडे बघू नका, कॅमेऱ्याकडे बघा.
वरसाई माझी पूजा करायला
हा हा हा?
परत. तुला ये बरं नाही का ताई?
आईला आऊस आऊस.
परत फेऱ्या मारायला माझ्या. मग मग काय झालं?
अगं, फेऱ्या कुठे करायला हे किती हाका मारत होती तुला.
कधी?
तुला कधीच आता ऐकायलाच नाही येत गावात आल्यापासून.
रिक्षांशी नाही बाई, इकडे बसल्या.
हा, तेव्हापासून तुला आवाजच नाही येत.
हा का?
नाव बी घेता का नाही?
तर जोरात घ्यायचा.
कसं लागते?
हे बघ, अगरबत्ती.
ये बाबू इथे ये. ये.
ये.
अरे काली आली. मार मार. हे रे इसरल्या.
नाहीतर कॅमेराकडे बघायला नाही.
मी फक्त करासाठी आले. माझे झाले काय? डबल न तेवढा नवरा घाटो. डबल फेऱ्या कुठे म्हणजे कुठे धागा घेतले.
वरती मार. वरती.
आई बघा आता पूर्ण झाले पूजा बिजा, आता अख्खी रिक्षा भरणार, गँग जाणार फिरायला. आई काय बोल.
आता सगळ्या लेडीज आम्ही पिक्चर बघायला जाणार आहोत. कुठला पिक्चर?
पिक्चरचं नाव नाही माहिती, पण चालले आम्ही.
फला कोणची द्यायची नाही, तो आंबा भारी आहे.
आणा तो आता.
लोणचा करायला माझा वाटतो.
काय अजून कोणचा राहिले?
दादा, हिला पण घे पाय पडायला.
ए पाय पाड.
जा.
बाबू पाय पाड बाबू.
बापा कर बापा.
बाहेर सर्वांचा काम आला नको.
सगळी केली केली तिथं फला ठेवतो ना आपल्याला.
मग केल्या जास्त पुण्य केलं. बटाट्याने केले आणि पुण्य केले.
वा.
हा? नाही पण आहेत.
तुम्ही आता फिरायला नेता ना आम्हाला?
हा.
हा हे रिक्षा रेडी आपली.
ए चला का, चला जाऊया आपण. कुठे जायचं? चौपाटीवर चला.
<laughs> चौपाटी.
हा? बंद्रे मारुती, हे बंद्रे मारुतीला, बंद्रे मारुती बघायला चला.
लास्टलाच बंदरा होता रे.
आपण जावा ना काहीतरी एक ट्रिप करायला.
हा? सध्या तुझ्या
नाही आता
सांगितले, रोशनला सांगितले, आमच्या घरात
मी त्या दिवशी सांगला मला जर असं इंग्लिश हिंदी येताना, इंग्लिश इंग्लिश मला असं बरोबर येताना तर मी अगदी ठेवलं असतं बरोबर. दिवा बिवा दिवा बिवा.
बघा गँग आलेली आहे. तनु गँग आली ना, गँग आली ना गाईज, आखी गँग आलेली आहे इथे बघा. हे बघा इथे गँग आली आहे. यांचं तर मारामारीच चालू आहे इथं. बघा गँग आली तिथं. आता अजून आम्हाला आंबा भेटतील ना तनू?